इकडे tukobharayanche palkhi प्रस्थान सोहळ्यासाठी खासदार sunetra pawar यांनी उपस्थिती लावली. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडू देऊ नको असं साकडं त्यांनी तुकोबारायांच्या चरणी घातलं. त्यांच्याशी खास संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
ताई, काय भावना आहेत? खरं तर आपण दरवर्षी या वारीमध्ये सहभागी होता, मात्र या आजच्या क्षणी सहभाग घेतल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
खरं तर अशा प्रसंगी सहभाग घेताना मला मनापासून आनंद नेहमीच होत आलेला आहे. आज आपण बघतो की सगळे warkari महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येत आहेत. हे सगळेच माझे शेतकरी वयोवृद्ध लोक असतात आणि यांच्याबरोबर palkhi प्रस्थानाला हजर राहायला मला नेहमीच आवडतं आणि तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घ्यायला नेहमीच आवडतं.
तुकाराम महाराजांच्या याच palkhi सोहळ्यासोबत आपले आणखी ऋणानुबंध आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळी हा palkhi सोहळा baramatiमध्ये येतो त्यावेळी या संस्थांच्या सगळ्या मंडळीचा सत्कार होतो, अगदी सगळी व्यवस्था होते, तर त्याची तयारी कशी सुरू?
त्याची तयारी नेहमीप्रमाणे सुरू आहे, कारण तो आता दरवर्षीचा प्रघात असल्यामुळं आपापच सगळ्या तयारी चालवल्या आहेत आणि चांगल्या रीतीने सगळेजण आमच्या घरी येतात, प्रसादाचा आस्वाद घेतात आणि तो एक आमच्यासाठी मोठा आनंदाचा क्षण असतो.
काय काय मागितलं आज तुकाराम महाराजांच्या?
तुकाराम महाराजांना, पांडुरंगांना हेच मागणं साकडं घातलेलं आहे की माझा शेतकरी सर्वार्थाने सुखी होऊ दे, त्याला हवा तसा पाऊस पडू दे, ओला दुष्काळ न पडू दे आणि सगळ्यांना सुखी ठेव, अशी मी मागणं मागितलेलं आहे.